अख्खा बाजार.
ए, इकडं काय आहे छोटे?
इकडं.
आता घरी गेलो दाखव.
Bye bye.
एवढं काय मेजर नसेल ते, एक्सेल फिरतो ना, त्यात काहीतरी अडकलं असेल.
हॅलो एव्हरीवन, कसे आहात तुम्ही सगळे? तर आज एका नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तुम्ही मागच्या ब्लॉगला एवढं प्रेम दिलं त्याच्याबद्दल धन्यवाद. आणि ह्या सुद्धा ब्लॉगला प्रेम देताल मला माहिती आहे. आज आम्ही चाललोय, माझ्या बेस्ट फ्रेंडचं डोहाळे जेवण आहे. तर तिचं डोहाळे जेवण संध्याकाळी आहे, पण मी सकाळीच चालली आहे कारण मला संध्याकाळी गावाला निघायचं आहे. सो मी तिला फक्त ज्वेलरी देऊन तिची भेट घेऊन येणार आहे. मला नेमकी तिच्या कार्यक्रमाला थांबता येत नाहीये असं झालंय, कारण गावाला पण सगळे वाट बघतायत लग्न आहे म्हणून. सो मी संध्याकाळी तिकडे जाणार आहे. आणि आता आम्ही पोहोचलोय, कुठे पोहोचलोय हो?
काय माहिती.
घाटात पोहोचलोय कोणत्या तरी. सासवडचा घाट आहे ना? कोणता आहे?
डाळिंगावच्या पुढे, डाळिंगाव.
डाळिंब गाव होतं ते, डाळिंब गाव. आम्ही आता मग त्या गावाचं नाव वाचलं, डाळिंब गाव असं होतं. म्हणजे किती वेगवेगळे नाव असतात बघा ना गावांचे पण. असं आपल्याला वाटतं की बाबा हे गावाचं नाव असू शकतं. म्हणजे मी फक्त म्हणते की बाबा वेगवेगळे नाव. पण चला, आता 11 वाजलेले आहेत. सो आम्ही एक पाऊण तासामध्ये पोहोचूच. सो तुम्हाला दाखवते तिथे गेल्यावर. तिथे म्हणजे फंक्शन ॲक्च्युली संध्याकाळी. सो आम्ही तिच्या घरी चाललोय ज्वेलरी द्यायला फक्त आणि भेटून लगेच रिटर्न निघणार आहे, कारण मला आल्यावर परत पॅकिंग वगैरे करायची आहे सगळी आणि लगेच गावाला निघायचं आहे. स्टे ट्यून, ब्लॉग लास्टपर्यंत बघा. कसं वाटलं हे सुद्धा मला कमेंटमध्ये नक्की सांगा. खूप छान वाटतंय मला की तुम्ही एवढ्या छान छान कमेंट करताय, माझ्या ब्लॉगला एवढा छान प्रेम देताय. सो मी त्याच्यामुळे लगेच ब्लॉग केलाय दुसरा. So stay tune. हा, तर मी हे सांगत होते तुम्हाला की मला खूप दिवसापासून मिसळ खायची होती. मागच्या वेळेस पण आम्ही एकदा कुठेतरी गेलो होतो, मी यांना म्हटलं होतं मिसळ खाऊ घाला, पण यांनी मला मिसळच खाऊ नाही घातली. मला आवडते, म्हणजे अशी कधीतरी खायला आवडते मिसळ.
हा ना.
आता बघू कुठे खाऊ घालतायत.
नाही, पैसेच नव्हते.
पैसे काय म्हणतात, पैसे नाही आहेत माझ्याकडे. बघू कुठे मिसळ खाऊ घालतायत. आता 11 वाजले ते. आपण तिकडे जाताना काहीतरी फळं घेतले पाहिजे.
ते बाबा.
काय त्या बाबांपाशी काय होतं?
अंजिरी.
तुम्हाला आवडतात अंजीर?
तुम्ही खाल्लंच नाही कधी आजपर्यंत.
किती वेळा खाल्लंय? अक्षदाने दिलं होतं मागच्या वेळेस आपल्याला एकदा, तेव्हा दिलं होतं.
मी कधी खाल्लं ते? मला आवडतच नाही.
ज्या माणसाला तरी काय आवडतंय आणि काय नाही सांगताच येत नाही. आता सध्या मला फक्त मिसळ खाऊ घाला, बाकी नका काही सांगू. चला बघू, जेवणाच्या टाइम पर्यंत नाही खाल्ली म्हणजे बरं होईल. आता 11 वाजले.
आणि आम्ही तिथे पोहोचलो, पण मी काही शूट घ्यायचंच विसरून गेले, कारण तुम्हाला तर माहिती आहे, दोन मुली भेटल्या आणि त्यांच्या गप्पा जर चालू झाल्यात तर विचारूच नका. सो ती मला तिची साडी दाखवत होती आणि एवढी छान साडी होती ना, तिचं कापड म्हणजे सूत एवढं मस्त होतं ना, एकदम असं सॉफ्ट सॉफ्ट होतं. सो आम्ही तेच गप्पा चालल्या होते की बाबा साडी वगैरे कसं, ब्लाऊज वगैरे काय, ती मला सगळं दाखवत होते. ॲक्च्युली मला खरंच तिच्या फंक्शनला थांबायचं होतं, पण पॉसिबलच नाही झालं मला. सो आम्ही एक थोडा वेळ थांबलो आणि लगेच निघालो होतो रिटर्न. पण तिच्यासाठी जी ज्वेलरी बनवली होती ती जर तुम्हाला आवडली असेल आणि ऑर्डर करायची असेल तर आपल्या इन्स्टाला पेज आहे floral art by Priya. So तिथे जाऊन तुम्ही मला DM करू शकता. आणि आमच्या गप्पा काही संपत नव्हत्या आणि यांचं असं झालं होतं की चल आता उशीर होतोय, तुला परत गावाला पण निघायचं आहे. आणि हे गोंडे बघू शकता तुम्ही, ॲक्च्युली ते पदराला लावायला घेतले होते तिने, पण अजून संध्याकाळी फंक्शन आहे, तिने अजून ते लावले नव्हते आणि मला सांगत होती की ते अजून मला लावायचे, ते अजून बरंच काही काही बाकी आहे म्हणून. आंघोळ नाही गेली, काही नाही गेली अजून.
हे बघ.
टक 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 टक.
आमच्या इकडे परत नक्की या राहायला.
येतो बाहेर येतो.
चला.
आम्ही आत्ता मिसळ खायला थांबलोय. किती वाजले ते? 1 वाजले ते 1. आणि 1 वाजता आम्ही मिसळ खातो.
यांच्यात जेवलं असं बरं झालं असतं.
एवढी झणझणीत होती ना ती मिसळ, एवढी झणझणीत, मी तर अर्धा पाव.
प्रियाला तर लय आवडली.
Shut up.
प्रियाने माझा एक पाव खाल्ला.
हा, म्हणजे मला स्वतःचा अर्धा तसाच ठेवलाय.
वरून तिचा एक.
एवढे का झणझणीत बनवले तर. शेवट कुठे होतं या ब्लॉगचा, कारण आता इथून मला परत बॅग पॅक करायची घरी गेल्यावर. अर्धी झाली, अर्धी करायची आहे. आणि मामाचा मुलगा न्यायला खायला मस्त अंजीर देऊ गोड खायला मस्त.
नको.
तो गाईज, मी आता पोहोचली आहे. मी तिकडून जेजुरीवरून आल्याच्या नंतर काही सुद्धा ब्लॉग घेतलेला नाहीये. डायरेक्ट आवरलं, बॅग वगैरे पटकन पॅक केले, जेवले आणि लगेच इकडे निघाले. सो आता पोहोचले तर बघू. मी आज परत रेणूच्याच घरी आली आहे. <laughs> म्हणजे आज आम्ही इथे मुक्काम करणार आहे आणि उद्या अजून थोडीफार शॉपिंग बाकीच आहे. तुम्हाला तर माहिती आहे, मुली म्हटल्यावर शॉपिंग तर शेवटपर्यंत राहणारच आहे. सो उद्या थोडीफार शॉपिंग करू आम्ही आणि तसंच तिकडून मामाच्या घरी जाऊ. सो स्टे ट्यून. मला असं वाटतं की हा व्लॉग उद्याच्या शॉपिंगपर्यंतच एंड करेल मी आणि त्याच्यानंतर साखरपुडा आणि हळदीचा ब्लॉग येईल. So stay tune guys. Ritu काय करतोय? ऋतू काय करतोय? हां, ड्रेस शिवतोय का? का माचं काही शिवतोयस? अरे हा तू शिवला बबी? ऐ हे कैची नाही घ्यायची बाबू, कैची नाही घ्यायची. हे कोणी शिवलं? हे कोणी शिवलं? कशाला? अयो कापण बरं का बोट. मला म्हणा अजून तर रंग दाखवायचे तुम्हाला 4 दिवस. काळं नाही ना लागलं हे? का नाही हो, कर ना कर.
करायला तुला
मला तर म्हणली होती हार करणार आहे मी.
हार ते सोपं आहे बाई, हे लय चिंगट दिसते. तू काय करते?
तुझा ब्लॉग.
तेल तोंड येईन सगळं.
गजरा बनवते ना, जेव्हा तू पहिल्यांदा घालणार ना तेव्हाच घालतानाच ती प्रेस कर अशी की जेणेकरून ते हलणार नाही. हां.
तुटत नाहीत ना ते?
नाही तुटत.
अगदी पण घड्याळाच्या काट्यासारखं फिरू राहिले ते बघ, झटपट पटापट.
मेहंदी कशी आली? आवडली तुला? कोणी काढली? दीदीने काढली. तुला काढायची का मग? ही जी मेहंदी बघताय तुम्ही, खूप सुंदर काढली दिशाने. तिचं इंस्टाग्रामला पेज आहे दिशा ब्रायडल मेहंदी म्हणून, तुम्ही तिला DM करू शकता. खूप सुंदर काढते ते मेहंदी. कुठे? मा सोबत चालला का? आणि मेहंदी काढून झाल्यावर आम्हाला थोडंसं बाहेर काम होतं, सो आम्ही तसंच निघालो बाहेर. आणि ते काम झाल्याच्या नंतर तिथे जवळच स्वामींचं मंदिर होतं, सो पण तिथे गेल्यावर आम्हाला कळलं की मंदिरच बंद आहे म्हणून. पण देवाच्या दारात गेलं ना की खूप प्रसन्न वाटतं. तिथे आम्ही थोडा वेळ बसलो, खूप छान वाटलं, मनाला सुद्धा अशी शांती भेटली.
अरे बाबू इकडे का, इकडे इकडे आतमध्ये स्वामी दिसले?
स्वामींना सांग ना मला सुखात ठेवा म्हणून.
स्वामींना नमस्कार कर.
हात जोड.
स्वामी दिसले ना?
हात जोड ना.
नमस्कार कर स्वामींना.
देव बाप्पा कर ना बाबू.
श्री स्वामी समर्थ म्हण बरं.
कुठं बघतोय काय माहिती.
हृदो श्री स्वामी समर्थ म्हण.
गाईज अजून आम्हाला नगरला जायचंय, थोडीफार शॉपिंग करायची आणि तिथून पुढे परत मामाच्या घरी जायचंय. सो किती वाजता आहेत, काय होते काहीच माहीत नाही. घरी जाऊन अजून आम्हाला हार बनवायचे ते एंगेजमेंटचे, आणि ही पोरगी मला हार बनवू लागणार आहे. बघू आता काय होतंय. हा मामाच्या घरी पोहोचले ना की हा ब्लॉग एंड करेल मी.
बाबू
तिकडून नाही जायचं बबी, शूज इकडे आहेत आपले. नाहीये का तर त्याची मा त्याच्यासोबत आहे, म्हणजे त्याची मावशी त्याच्यासोबत आहे. सो मी टेन्शन फ्री फिरते इकडे तिकडे. आता काही टेन्शन नाही. सो तिच्याकडे जातोय तो, त्याच्यामुळे मग मला काही एवढं वाटत नाही.
तो आता सध्या माच्या मागेच फिरतोय, त्याला मम्मीचं काही घेणं देणं नाही.
घाला पटा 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 पटा. पाय ग भाजतंय ग, घाल पाय.
finally आम्ही मामाच्या घरी जायला निघालो, पण रेणूचं असं म्हणणं होतं की तिला रुद्राला घेऊन त्यांच्या गावदेवीचं दर्शन घ्यायचं आहे म्हणून. सो आम्ही परत तिकडे गेलो, गावदेवीचं दर्शन वगैरे घेतलं आणि परत तिथून पुढे निघालो.
चालेल ते.
याला नारायण ढवला पण जातो ना रोड?
हा, मला स्टोरी आपल्याला ना राईटला वळायचं आहे, त्यामुळे डिवायडर गाडी ठेवतो.
आम्ही आता घरी चाललोय सगळी शॉपिंग करून.
आणि आमचा मॅट मागे बसलाय.
finally आम्ही लग्न घरी पोहोचलो आहे. हा व्लॉग कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. मी तुमच्या कमेंट्स वाचते. खूप सारं प्रेम द्या ह्या व्लॉगला सुद्धा आणि स्टे ट्यून नेक्स्ट व्लॉगसाठी. Thank you for watching.